अव म्हैस दिली आता मी गप बसली.
चांगली दुधाई दिली आहे मी.
मग आता काय करा, मुराय प्युअर मुरा म्हैस आहे.
आणि एक रेडी पण दिली बारकी त्याला.
आता ती रेड्याचं ही तर ठेवून चालते का? तिला दूध कुठं आणायचं मग? का दुसरी म्हैस दूध पाजतील का तिला? आता रेडी बी गेली, म्हैस बी गेली, म्हणजे दोन मसरं गेली त्यासनी आता.
ए, एक म्हैस गेली, ती बारक पिल्लो आहे.
मग तुमच्या अंगात किती गोम आहे बा?
बरं, असू दे.
स्वतःचा स्वार्थ साधायचा नाही.
असू, त्यांची बी लेकरं बाळ आहे, ती दूध खाते, ती खाऊ दे.
बर खाऊ द्या मग, माझ्या बी लेकरा बाळासनी का नाही.
आणि मला म्हणलंय ती मस राखतो.
आ?
ती मस माझी राख म्हणलंय.
कोण?
ती.
तुम्हालाच राखायला?
हा हा.
ते तुमची तुम्ही बघा. मी काय, मी मसर सोडून जाताना माझी माझी तेवढी सोडून जाणार आहे. मी काय कोणाची घेऊन जात नाही. आता तुम्ही म्हैस राखायला म्हणल्या मग मागायची माका.
मागितलंय की तुकडं.
का म्हणलं मग भाऊ?
ग बसला या.
ग बसलंय. मग तुम्हाला हो का, मकाच तुकडं दिला तरच म्हैस द्या, नाहीतर म्हैस देऊ नका.
मग काय झालं?
हा सांगित नाही म्हणचा लोक.
मग आता ही तुकडं चांगलं आहे, ती एक तुकडं चांगलं आहे, मग कुठलं घ्यावं बघूया.
कुठलं बी घ्या, कुठलं देईल ते घ्या. मी म्हणत नाही की हीच द्या ती द्या, कुठलं देईल
इकडं मका पडलेली दिसतीये या.
पडू नये, एवढे तेवढे पडणार की आता.
काय घरामागच तुकडं घेऊया.
काय कुठली बी चांगलं जाय.
चांगली कंस आली ती.
होय होय.
नाही नाही, तू म्हणते ती बरोबर आहे. का तर म्हशीला म्हस जर राखायची म्हणलं तर एक तुकडं मका द्यायला काय होतंय?
मग चांगली आहे मका, कुठलं बी तुकडं देऊ द्या. हे बारका या, हे बारकं दिलं तर देऊ द्या.
दोन्हीपैकी कुठलं बी घेतलं चालतंय, काय अडचण नाही म्हणायचं.
हं. पण तुमचा भाव देत नसतोय मला माहिती आहे ना, द्या की हं.
मग मी मस राखत नसतो त्याची.
राखत नाही मला तर वाटते देऊनच मग परत देऊनच परत मग.
म्हणजे मकाचं तुकडं दिलं तरच मस द्यायची, नाहीतर द्यायची नाही. आता कसं करायचं नेमकं मला बी काय कळेना, माझा बी मेंदू बाहेर जायला आहे.
बाहेर झाला तर मग कशाला नाही म्हणला हो तुम्ही? बायकोचा विचार काय तुम्ही? स्वतःच कारभारी झाला आहे का नाही? भाऊ बायकोला विचारल्याशिवाय करतो का? ते तुम्ही हिथं करायला लागला हो मायापाशी.
नाही नाही, ती पुन्हा तर लय उडी आणते. तिने तर घराची नाटकं लावली. काय करायचं? मकाचं तुकडे एक दिला का मरतोय मी.
मग का द्यायला नको वाटतंय, नेट कसंच लागलं ह्यात.
मग एवढी 70,000ची मस देतोय मी.
काय खुरापलंय का काय का काय का?
प्युअर मुर्रा मस द्यायची त्याला अजून.
हा एवढ्या दिवस सांभाळून ते शेण काढून ते ही करून असले म्हैस देईल का कोण? आ
नाही, तू अगोदर मला बोलाय पाहिजे, अगोदर तसं मला बोलाय पाहिजे.
द्यायची आहे तुम्हाला भाकर. काय बोला पाहिजे?
मकाचं तुकडा आपूट दिलं एक तर मस द्या, नाहीतर घेऊ नका.
अहो पण तुम्ही आता भाकर खाता, माती खात नाही ना? आ सगळं तुम्हाला शिकवावं लागतं का? माझ्यापेक्षा 10 पावसात तुम्ही ज्यादा खाल्ले नाही, शिकवायला लागला इथं मला. तुम्हाला ज्ञान नाही का, बुद्धी नाही वायशी? सगळं बायकोनं सांगाय जाया. आधीच म्हणते ती बायकोचा बैल, आणि अजून मी थोडं काय बोलू तर म्हणते ते लय फुलवती. तुम्हाला काय करायचं करा.
नाही नाही, आता मका काढायला बाजरी पण त्यानं दिली नाही आपल्याला,
बाजरीचा एक दाणा दावला नाही, बाजरी काय.
म्हणून आता ही मका 100% घ्यायचीच, नाहीतर ती मसच मी कॅन्सल करतो द्यायची.
होय करा करा बघू काय. अव तुम्ही म्हैस तर देणारच आणि भाव तर तुम्हाला मका देणार नाही, ही गॅरंटीच आहे.
मग मी पण त्याला जोपर्यंत मका देत नाही तोपर्यंत त्याला मसच देत नाही. मी सुद्धा लय चॅप्टर आहे, ते पुढचं आहे मी.
होय होय, बोलण्यावरच कळतंय चॅप्टर आहे का कसं आहे तिथं.
हा, नाहीतर आंधळ दळतून कुत्रं पीठ खाता अशा अवस्था होईल.
झाली आज, झाली आज, व्हायचं काय, झाली आज, आता राहिलंय काय व्हायचं. यात किती धप्पा 4-5 पोती व्हायची, पण तेवढी काय
ते तुकडं पेरायचं तर ती सगळं रिंधूळ झाला सगळ्या वाहनाने.
आता वाहनाने आता पाऊस पडला तर काय
काय करायचं आता, ते नांगरावं लागतंय तुकडं आपल्याला, नाहीतर अवघड झाले सगळे. काय लय डोक्यात टेन्शन झालाय.
नांगरा बी आता टेन्शन कशाचा या?
नाही नाही नाही, माझं सगळं नाही झाली पण ती बरोबर आहे की, पण वरचं बी तुकडं आपण पेरलं नाही, नाही तर आज वरचं मग काय एवढी घालायला असते आपल्याला पाहिजे.
हिर पाहिजे म्हणल्यावर हिर पाहिजे करायचं तुम्हाला. नाही नाही, हिर पाहिजे करायचं तुम्हाला, हिर पाहिजे करायचं तुम्हाला पण. आणि मग
वरचं तुकडं सुद्धा घालायला आलं असतं.
पेरायचं कोणी, कष्ट करायचं कोणी,
आणि 5.5-6 पोती बाजरी झाली, मला लागा एक पायलीभर धर म्हणून सुद्धा आली नाही ती कोण.
देते ती.
नाही नाही, भावाच्या मनात द्यायचं होतं, पण त्या पौर्णिमेमुळे सगळा खेळ झाला, त्यानं देऊन मला देऊ दिलं नाही.
होय होय होय, भावाच्या मनात द्यायचं होत. होय, भावाच्या भाव तर आतल्या गाठीचा आहे, भाव देतोय तुम्हाला.
पण मी काल जर म्हणून
कशाला भावाचं इथं सांगायला लागला मला कौतिक.
घर मुठीत घ्यायला गेली, आता
हा, भाव दिसतो तसा नाही तुमचा.
माझा भाव मुठीत घेतला हो. काय करायचं, डोकं तरी एक चालना. लाईव्ह आज ह्या मग करा तर
थोडा आणा इकडं कॅमेरा.
का अजून ही झालं नाही, काढायला आली नाही.
आणि नुसतं बोलायचंय काय, माझ्यासारखे मसराला घालील तोडून. काय राहणार तर गावात हायवे, पण त्याला करायला धमक लागते. आ धमक धमक.
कुणाचं बी काम नाही आयऱ्या गैऱ्याचं. करू झालं तर फक्त म्याच.
नाही, तुझं डोकं चांगलं आहे.
होय, डोकं चांगलं आहे.
पण तू डोकं वेळ गेल्यानंतर सांगत बसती.
मी म्हणते आधी तुम्हाला येतं का टकुरीत काय?
अगोदर मला सांगितलं.
सगळं बायकोला सांगायचं तुम्ही करायचं.
ते मज मागायचं तेव्हा मला सांगितलं असतं, मग तुकडा आपण एक घ्या आणि मग ही घ्या म्हणलं असतं, तर डोकं सांगत नाही तो, सुचवून द्यायचं असतं अगोदर मला.
होय, सुचवून द्यायचं असतं. कसं करायचंय मग आता?
मग आता मकाचं तुकडा अगोदर घ्यायचं आणि मगच मस द्यायची, नाहीतर घोळ मोठा होणार आहे.
घोळ आता तुमचा भाव काय म्हणणार, तू घे म्हणल्याला काय ने म्हणल्याला घेतली आता म्हैस, तू आता कसं काय बदललं? आता बायकोनं फुलवलं, आता सगळं माझ्या खपार फुटणार आहे. ते तुमच्या मनात दोघं बी बघा बायानं, माझ्यावर काय आणणार का आता?
अगं तू आहे, संसाराची चाक समान जावं लागते ती.
होय, समान.
गाडी समान.
एकानं मोरा वाढून आणि एकानं मागं वाढून होत नसतं.
हा, म्हणून आता आपल्या दोघात पण एकमत आलं पाहिजे.
कशाचं एकमत येत?
तू वेगळं मी वेगळं बोललो तर ती डाव हाणते ती.
तुम्हाला देऊ नका म्हणला तर देऊन बसला हो म्हैस, आणि आता कशाला इथं हे करायला लागला?
वडून आणील.
हा, वडून आणेल.
मकाचा तुकडा शाळ लावाय, काय होईल ते होईल.
लावा तरी की मग, लावायचं लावायचं करताय, कोयतं बी गेला हातात. नुसतं बोलणं लय मोठा डाया, कराय धमक लागते इथं.
फसवती सगळी मला फसवती.
आता काय दसरा झाला की आता भावाला मटण आणून घालतो भाऊ म्हणतो.
हे मी कुणाच्या तुकडं टाकलं तर जात नसतो आता.
हा, तुकडा.
हा.
अहो, 4 महिने झाले तुम्हाला मटण नाही, तुम्ही खाय जाणार.
ए, जात नसतो मी तिकडे ए, आपलं घर दार आपली लेकर बाहेरून दुसऱ्या जेवायला जाते.
असं जिभा चाटतच जाणार पळत. होय. अहो असंच म्हणता, मटण केलं तिथं असं करत जाताय की आ शिकवायला लागला हो माझ्या.
अगं बोकडा जाणार आहे मी 2 किलो, आपण सगळे किती बी खायचं किलो न.
2 किलो आणताय का छटाक भर आणताय का आणतच नाही का कुणाच्या बापाला माहिती आता.
2 किलो मटण आणायचं पुन्हा. भ्यायचं नाही.
मी भेटच नाही कुणाला.
हा, भ्यायचं नाही.
मी पहिल्यापासून भेट आली नाही.
आणि त्या पुनमीला तर अजिबात भेट जाऊन होतो.
बी ती काय कोणाला तर.
तिला धडा शिकवायचा, कळलं का? पुनमी लय कोड आहे, भाव चांगला आहे माझा.
हा, भाव कशाला चांगला आहे तुमचा?
पण ती फुलवते त्याला.
कशाला? अहो भाव तर आतल्या गाठीचा या.